नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सीसीआरटी म्हणजे Centre for Cultural Resource and Training Department मार्फत लिपिक डेटा एंट्री पदांच्या परमनंट अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं वय अठरा ते पस्तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी एकोणावीस हजार नऊशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटची या पोस्ट असणार आहे, परमनंट अशा पोस्ट असणार आहे, ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन करू शकता. कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या Centre for Cultural Resource आणि ट्रेनिंग मार्फत ग्रुप बी आणि सी पदाच्या वॅकन्सीज निघालेल्या आहे. परमनंट अशा पोस्ट असणार आहे, ज्यासाठी तुम्ही अप्लिकेशन करू शकता. यामध्ये accountant officer, administrative officer, copy editor, video editor, documentation assistant, craft instructor सारख्या जवळपास दहा पदांच्या या वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जात आहे. प्रत्येक वॅकन्सी वाईज तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. प्रत्येक पदासाठी किती जागा असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. किती पे लेव्हलनुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यापैकी कोणत्याही पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार. या बाबतीचं जे detailed advertisement, prescribed application format आणि जनरल इन्स्ट्रक्शन या सर्व गोष्टी तुम्हाला W W W dot C C R T India dot government dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट मी आपल्या व्हिडिओच्या शेवटी दिला आहे, तिथे जाऊन तो डाउनलोड करायचा आहे. तो व्यवस्थित तुम्हाला ॲप्लिकेशनचे डिटेल भरून त्याबरोबर सेल्फ अटेस्टेड कॉपी जोडायच्या डॉक्युमेंटच्या, कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे त्याचे देखील डिटेल मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहात. ते संपूर्ण डॉक्युमेंट जोडून ते व्यवस्थित तुम्हाला एकत्र अटॅच करून एका इन्व्हेलोपमध्ये टाकायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचे आहे. मित्रांनो, यामध्ये जे गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय आहे, पीएसयू मध्ये कर्मचारी आहे, त्यांना non objection certificate at the time of selection process submit करणं अनिवार्य आहे. जो ईमेल ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी देणार आहे तो अचूक असलेला द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता अकाउंटंट ऑफिसर या पदासाठी तुमचं वय पस्तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी तुमच्याकडे आहे आणि तीन वर्षाचा दिलेल्या फील्डमधून तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर पुढचं जे पद आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, एक जागा असणार आहे, पस्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल आणि कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अशा वेगवेगळ्या पदांसाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं, किती वर्षापर्यंत तुमचं एज लिमिट असेल तुम्ही अप्लाय करू शकणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता आहात. अकाउंटंट क्लर्क दोन पोस्ट असणार आहे, तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल आणि कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि एक वर्षाचा तुमच्याकडे अकाउंटंट, फायनान्स किंवा कॅश मधला एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक पदासाठी तुमचा एक्सपिरियन्स आणि तुमचं वय काय असायला हवं हे चेक करू शकणार आहे आणि जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन देखील करू शकणार आहात. मित्रांनो, अप्लिकेशन करताना अप्लिकेशनचा फॉर्मॅट मी आपल्या व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित फिलअप करायचा आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट मी आपल्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे तुमच्या अप्लिकेशन फॉर्मॅट बरोबर अटॅच करायचं आहे आणि हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला एका एनव्हेलोपमध्ये टाकायच्या आहे आणि त्या एनव्हेलोपवरती application for the post of, ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लिकेशन करतात त्या पोस्टचं नाव लिहायचं आहे आणि हे संपूर्ण एनव्हेलोप तुम्हाला director C C R T plot number पंधरा ए सेक्टर सात द्वारका न्यू दिल्ली एक एक शून्य शून्य सात पाच या ॲड्रेसवरती स्पीड पोस्टाने किंवा रजिस्टर पोस्टाने अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचं आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अप्लिकेशन करताना जो ईमेल ॲड्रेस तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत द्यायचा आहे. मोबाईल नंबर तुम्हाला चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. S C S T O B C physical disabled ex serviceman कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना पर्टिक्युलरली रिस्पेक्टिव्हली त्यांच्या कॅटेगरीचं जे सर्टिफिकेट आहे ते at the time of document verification वेळेस सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. सर्वप्रथम तुमची रिटन एक्झामिनेशन या ठिकाणी घेतली जाणार आहे, त्यानंतर स्किल टेस्ट आणि इंटरव्ह्यू अशा पद्धतीने तुमची या ठिकाणी निवड असणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये खाली गेल्यावरती तुम्ही बघू शकता कॅन्डिडेटला अप्लाय करताना प्रत्येक पदासाठी सेपरेट या ठिकाणी अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. अप्लिकेशन फी देखील तुम्ही बघू शकता. S C S T physically disabled candidate लोकांसाठी दोनशे पन्नास रुपये, तर जनरल ओबीसी आणि इकॉनॉमिकली वीकर सेक्शन कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात या ठिकाणी पे करायचं आहे. त्यासाठी in favour of general grant in aid accountant C C R T payable at New Delhi या नावाने तुम्हाला कोणत्याही नॅशनलाइज बँकेचा डीडी काढायचा आहे आणि हा डीडी तुमच्या डॉक्युमेंट सहित आणि तुमच्या अप्लिकेशन सोबत जोडून एका एनव्हेलोपमध्ये टाकून तो एनव्हेलोप दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचा आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अप्लिकेशनचा फॉर्मॅट देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा रिसेंट पासफोटोग्राफ या ठिकाणी चिपवायचा आहे. ज्या पदासाठी तुम्ही अप्लिकेशन करत आहात त्या पदाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल, त्यानंतर एज्युकेशन डिटेल आणि सर्वात शेवटी तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी दिले आहे हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करायचे आहे. म्हणजे या डॉक्युमेंटच्या self attested copy, xerox copy ते तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करायचे आहे आणि तुमच्या अप्लिकेशन फॉर्मॅट बरोबर ते तुम्हाला अटॅच करून एका एनव्हेलोपमध्ये डीडी बरोबर जोडून पाठवायचे आहे. ॲड्रेस देखील तुम्हाला या ठिकाणी मी दिलेला आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तुमच्या अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये तुम्हाला अंडरटेकिंग देणं देखील अनिवार्य असणार आहे. हे देखील तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट सहित अप्लिकेशन बरोबर जोडून पाठवायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.